नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 11 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, मुंबईवरील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला किती वर्ष पूर्ण झाली आहे? याचे उत्तर आहे 16 वर्ष. प्रश्न क्रमांक दुसरा, दी रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आबासाहेब अत्रे पुरस्कार कोणाला देण्यात आला? याचे उत्तर आहे बालमानसशास्त्राच्या अभ्यासिका, लेखिका व गरवारे बालभवनच्या माजी संचालिका शोभा अनिल भागवत यांना मरणोत्तर प्रदान करण्यात आला. प्रश्न क्रमांक तिसरा, भाजपाच्या विधिमंडळ नेतेपदी कोणाची एकमतानं निवड झाली आहे? याचे उत्तर आहे देवेंद्र फडणवीस यांची. प्रश्न क्रमांक चौथा, मुंबईची ओळख असलेल्या गेटवे ऑफ इंडियाला नुकतेच किती वर्ष पूर्ण होत आहेत? याचे उत्तर आहे 100 वर्ष. प्रश्न क्रमांक पाचवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील नुकताच प्रकाशित झालेला ग्रंथ आयकोनोक्लास्टचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे आनंद तेलतुंबडे. प्रश्न
मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न.